नमस्कार आणि महत्त्वाच्या घडामोडी पाहूया. डाबकी रोड परिसरामध्ये एका सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीवर झालेल्या बलात्कारानंतर संपूर्ण अकोला शहर हादरून गेले आहे. या घटनेच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाने अभूतपूर्व एकजूट दाखवत प्रचंड हिंदू जनाक्रोश मोर्चा काढलाय. राजेश्वर मंदिरापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत निघालेल्या या मोर्चामध्ये दहा हजार पेक्षा जास्त हिंदू बांधव सहभागी झाले होते आणि याचवेळी पोलिसांनी देशभरात पाच हजार किलोमीटरचा पाठलाग करून आरोपीला अटक केली आहे. या मोर्चामध्ये आरोपीला तात्काळ फाशी झालीच पाहिजे आणि जलद गती न्यायालयामध्ये खटला चालवा या मागण्यांनी जोर धरलाय. यावेळी अहिल्यानगरचे हिंदू धर्म योद्धा आमदार संग्राम जगताप यांनी महाराष्ट्रात लव जिहाद विरोधी कायदा तातडीने लागू करण्याची जोरदार अशी मागणी केली आहे. सकल हिंदू समाजातर्फे जनाक्रोश मोर्चाचे आयोजन घोषणा केल्यानंतर पोलिसांवर दबाव वाढला व आरोपीला अटक करण्यात आली असेही ते भाषणात म्हणाले. यावेळी विविध हिंदू निष्ठ संघटना सहभागी झाल्या होत्या. मोर्चाच्या मार्गावरील दुकानदारांनी आपली दुकाने समर्थनार्थ बंद सुद्धा केली होती. माता भगिनी आपल्या लहान मुलांना घेऊन या मोर्चामध्ये सामील झाल्याचं हे चित्र आपल्याला इथे पाहायला मिळालं. तर ही धक्कादायक घटना नेमकी काय आहे पाहूया. अकोला शहराला काळीमा फासणारी संतापजनक घटना सहा सप्टेंबर रोजी डाबकी रोड परिसरामध्ये घडली आहे. आई वडील गणेश विसर्जनासाठी बाहेर गेलेले असताना त्या संधीचा लाभ घेत आरोपी तौहीद खान, समीर खान बैद वय अठ्ठावीस याने पीडित अल्पवयीन मुलीच्या घरात जबरदस्तीने घुसून चाकूचा धाक दाखवला आणि तिच्यावर पाशवी बलात्कार केला. या अमानुष कृत्यामुळे संपूर्ण अकोला शहरात संतापाची लाट उसळली आहे. आरोपीला कठोर शिक्षा होण्यासाठी शहरातील वातावरण संवेदनशील झाले होते. हिंदूंनी जनाक्रोश मोर्चा काढण्याचे ठरवल्यानंतर घटनेचे गांभीर्य ओळखून जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली चाळीस जणांचे विशेष पथक स्थापन करण्यात आले. या पथकाने आरोपीला मध्य प्रदेशामधून अटक केली आहे. तर जिल्हाधिकाऱ्यांना याबाबतीत निवेदनही देण्यात आले आहे. समाजाच्या ठाम काही मागण्या आहेत. तर हिंदू जन आक्रोश मोर्चाच्या समारोपामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना सकल हिंदू समाजाच्या वतीने एक निवेदन सादर करण्यात आले आहे. यात प्रशासनापुढे काही महत्त्वपूर्ण मागण्या ठेवण्यात आल्या आहे. आपण त्या मागण्या नेमक्या कोणत्या आहेत त्या पाहूया. आरोपीवर पोक्सो कायदा अंतर्गत कठोर कारवाई करून खटला जलदगती न्यायालयात चालवावा. नराधम आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यात यावी. आरोपीचे घर बुलडोझरने उद्ध्वस्त करण्यात यावे, जेणेकरून अशा लोकांवर जरब बसेल. अशा नराधम आरोपीला कुठल्याही समाज किंवा धर्मगुरूने पाठीशी घालण्याचा प्रयत्न केल्यास त्यांच्यावरही सह आरोपी म्हणून गुन्हा दाखल करावा. पीडित मुलगी आणि तिच्या कुटुंबाला पंचवीस लाख रुपयांची आर्थिक मदत व पोलीस संरक्षण आणि पूर्ण कायदेशीर सहाय्य पुरवावे.
उत्तर प्रदेश व राजस्थान या राज्यांच्या धर्तीवर महाराष्ट्रातही जन्मठेपेची शिक्षा देणारा कठोरतम असा लव जिहाद विरोधी कायदा त्वरित लागू करावा, त्यांचा अध्यादेश काढावा. या घटनेमुळे अकोला शहर आणि संपूर्ण हिंदू समाज अत्यंत अस्वस्थ, भयग्रस्त आणि संतप्त आहे. या घटनेची गंभीर दखल घेऊन वरील मागण्यांची त्वरित पूर्तता करावी. जर आरोपीवर तातडीने कठोर कारवाई झाली नाही तर समाजामध्ये मोठा असंतोष निर्माण होईल व प्रशासनाची प्रामाणिकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होईल. आम्ही पुन्हा स्पष्ट करू इच्छितो की आमच्या बहिणी मुलींची सुरक्षा हीच आमची सर्वोच्च प्राथमिकता आहे आणि पीडितेला न्याय मिळेपर्यंत संपूर्ण हिंदू समाज शांत बसणार नाही. आजचा मोर्चा ही तर सुरुवात आहे. यानंतर अकोला शहरामध्ये तीव्र आंदोलनं केली जातील, त्याची सर्वस्वी जबाबदारी शासन व जिल्हा प्रशासनाची राहील, असा ठाम निर्धार या मोर्चातून व्यक्त करण्यात आलाय.